आता मॅडम, हॅलो, हो कसलं दुकान आहे? दुकान कायच आहे? हा मी ते येता का जरा थोडं काम आहे का? कोण आहे इथं दुकानदार? नमस्कार, काय काय भेटतं इथं?
नमस्कार, बोला. काय हे कॉस्मेटिक आपलं,
अजून
काय नाही बाकी.
खाऊ भेटतो का?
हां,
मला एक फुलस्केप वही देता का?
नाही वय नाही.
मग अ, काय
हे वया बिया सगळं या शाळेमध्ये सगळं भेटतं.
हा
फक्त बा गोळ्या, बिस्किट, सिस्पेन्सिल, pen बिन असं हे.
Pen, pencil, Colgate,
pen भेटतो का?
हां हां, आहे ना.
पेन आहे का विकायला? वही?
वही नाही.
pencil, pen.
व हे गोळ्या बिस्किट विकतो, बाकी काय.
मग तुम्ही काय विकता इथं? ही खिडकी कोणी बनवली?
ती पहिलीच बनवलेली.
पहिलीच कोणी बनवली?
हां, बरेच दिवस झाले. ही जागाच आपण दिलेली आहे साहेब.
नाही नाही ठीक आहे, आमचं काही म्हणणं नाही. हे बघा, प्रत्येकाचा व्यवसाय धंदा आहे, विकू शकतो, खरेदी करू शकतो.
हां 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 हां.
आम्ही विचारलं की नक्की इथं काय आहे म्हणून बघायला आलो, खास चौकशी करा. इथं कॉस्मेटिक गोळ्या आपले हे काय पुढे वगैरे भेटतात.
पुढे वे वेपर्स वगैरे भेटतं बाकी.
चालते, आता बारीक पुरी आहेत, घेणार.
बारीक पोरी आहेत ना, बारीक पोरींना खाऊसाठी बाहेर सोडत नाही, बाहेर सोडत नाही ना पोरींना, मग ते खिडकीने येतं.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, धन्यवाद, काय विषय नाही. हा म्हणून देतात ते. तर यांच्याकडं काही कुठलं स्टेशनरी वगैरे काही घेत नाही आहे. हे सगळं हे खाऊचं दुकान आहे, वह्या वगैरे नाही त्यांच्या इथं. हे सगळं पुरी खायला येतात इथं. ही अशी सिच्युएशन आहे जे मुलींना इथं जेवण वगैरे अन्न सगळं मिळतंय. आणि यांनी मुद्दाम इथं खिडकी अगोदरच ठेवलेली आहे यांचा व्यवसाय चालवण्यासाठी. आणि त्या बदल्यामध्ये ह्या हेडमास्टरला किंवा काही ना काही काहीतरी कमिशन असू शकतो महिन्याला, काहीतरी हप्ता भाडं किंवा काय, कारण की किती धंदा होतोय. तुम्ही जर अख्खं जर प्रिमायसिस पाहिली, जिकडं न तिकडं या खाऊच्या पुढे आहेत. हे बघा प्लॅस्टिक सगळीकडे, जिकडं बघावं तिकडं प्लॅस्टिक आहे, तरी हे कचरा जाळतायत, तरी पण एवढं पुढे न पुढे इकडं खच पडलेलं आहे. ही आहे आदिवासी आश्रमशाळेची सिच्युएशन.